नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जे जेवणाची लज्जत वाढवणारी छान अशी भरून मिरची. छान अशा गावरानी मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून छान अशा अशा कापून घेतल्या आहेत आणि सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. यात तुम्ही तुम्हाला जर अशाच ठेवायच्या असतील तर अशाच ठेवा, नाहीतर याच्यात असे दोन तुकडे पण केले तरी चालतील. या पद्धतीने मी केलेले आहेत. या पद्धतीने मी छान अशा कापून घेतलेल्या आहेत. आता आपण मिरचीत भरण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. ते मोठे दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं मी घेतलं आहे, सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ घ्यायचं आहे आणि थोडं हे काळं मीठ पण घेतलेलं आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला वा टाकायचा असेल तर तुम्ही तो टाकू शकता. हा मी चाट मसाला घेतला आहे छोटा एक चमचा आणि धना जिरा पावडर मी मोठा एक चमचा घेतलेला आहे. यात मी लसूणच्या चार ते पाच पाकळ्या आणि दोन ते तीन ते चार हिरव्या मिरच्या मी अशा खलबत्त्यात ठेसून घेतल्या आहेत. अर्धा चमचा मी हळद घेतली आहे आणि लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा घेतलेली आहे. आता आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हा गूळ मी छान असा किसून यात किसून घेते. हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे छान. आता मी यात एक चमचा भरून तेल टाकून घेते. छान आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण छान असं मिरच्या भरून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व या मिरच्या अशा छान अशा भरून घेऊया. पॅनमध्ये मी जवळजवळ एक चमचा भरून मी तेल घातलेलं आहे आणि आता ह्या मिरच्या आपल्याला अशा या पद्धतीने छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. गॅस मी बारीक करते आणि छान अशा आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहेत दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया मिरची. या मिरच्या तुम्ही जेवणाची जेवण जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही या मिरच्या करू शकता. खूप छान अशी टेस्ट असते. वरण भात बरोबर किंवा मिरची कढी बरोबर किंवा तुम्ही खिचडी बरोबर या मिरच्या बनवून ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये देखील या मिरच्या अशा घेऊन जाऊ शकता. एका साईडने मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण दुसरी साईड दोन मिनिटासाठी झाकून घेऊया.
इतक्या सोप्या पद्धतीने आपण कमी साहित्यात इतक्या छान अशा टेस्टी तोंडी लावण्यासाठी ही मिरची बनवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की नक्की बनवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.